केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी आपले माहेर असलेल्या शहादा तालुक्यातील खेड येथे पारंपरिक पद्धतीने रक्षाबंधन साजरा केला आहे. मंत्री रक्षा खडसे यांनी आपले बंधू प्रियांक पाटील यांना औक्षण करत राखी बांधली आहे. रक्षाबंधनाच्या या प्रसंगी या भाऊ बहिणीतील अतूट नातं दिसून आलं आहे. एक बहीण आपल्या माहेरी घरी जाऊन राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभर जपतो. हे आगळं वेगळं नातं या सणातून प्रतीत होतं. येणाऱ्या पिढींनीही हे नाजूक नातं जपलं पाहिजे असं म्हणत एका मुलीसाठी माहेरी जाण्याचा आनंद वेगळाच असतो. ती किती मोठ्या पदावर असली तरी माहेरी येण्याचं सुख वेगळंच असल्याचं सांगत मंत्री रक्षा खडसे यांनी सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नमस्कार सगळ्यांना, माझ्याकडनं रक्षाबंधनच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि रक्षाबंधनचा सण आपल्या भारतच्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा आहे, कारण की एक बहीण माहेरी जाऊन आपल्या भावाला राखी बांधत असते आणि हे बंधन असं आहे की जे लहानपणापासून भाऊ बहीण एकत्र राहत असतात आणि भावाकडे बहिणीला सांभाळायची जबाबदारी असते, भाऊ मोठा असो छोटा असो, आणि भाऊ पण त्याच जबाबदारीने आपल्या बहिणीला जपायचा प्रयत्न करत असतो आयुष्यभरासाठी. म्हणून हे रक्षाबंधनचं जो सण आहे आणि ते भाऊ बहिणीचं नातं आहे हे खूप स्पेशल आहे. आणि मी संदेशा माध्यमातून हेच देईल की ते येणाऱ्या पुढच्या पिढीने पण हे रक्षाबंधनचं नातं जपलं पाहिजे आणि स हा सण खूप उत्साहाने साजरा केला पाहिजे सगळ्या भाऊ बहिणींनी. कारण की जसं मी आधी सांगितलं की एका मुलीसाठी आपलं माहेर हे खूप महत्त्वाचं असतं आणि माहेरी जायचा आनंद हा खूप वेगळा असतो. आज कोणी कितीही मोठ्या घरात असेल, कितीही मोठ्या पदावर असेल किंवा नोकरी जरी करत असेल, पण माहेरी जायचा हा आनंद खूप वेगळा असतो. आणि तो आज मी माझ्या परिवारासोबत इथे खेडला येऊन मी सगळ्या परिवारासोबत आज मी इथे आहे. रक्षाबंधनचा सण आम्ही साजरा केला आणि खूप आनंद होतोय. मी परत एक वेळा माझ्याकडनं सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
ताई ताईंनी यावेळेला सांगितलं की मी रक्षाबंधनला येईल आणि एकच दिवस येईल, पण त्या एक दिवसासाठी आम्ही आठ दिवसापासून तयारी करतो आहोत आणि आतुरतेने वाट बघतो, कारण ज्याप्रमाणे त्या मोठ्या पदावर आहेत, जबाबदार आहेत, तर वर्षातून त्या फक्त एकचदा येत असतात. म्हणून ताई जेव्हाही येतात तेव्हा हा आमच्यासाठी मोठा उत्सव किंवा सणपेक्षा कमी नसतो. आणि बाहेर आम्ही जेव्हा बघतो ताईंचं जे आहे त्यांचं काम, ज्या जिथं त्या राहतात, ज्या त्यांना जबाबदाऱ्या आहेत, पण घरी आल्यावर त्या अगदी म्हणजे नॉर्मल जशी मुलगी असते तशी तशाच त्या आहेत. आणि सगळं हातभार लावणं कामासाठी किंवा मग भाच्यांसोबत खेळणं, माझ्यासोबत अगदी टाइम स्पेंड करणं, कारण आमचं नातं हे नणंद आणि भाऊजाई असं कधीच नाही आहे. अगदी ते बहिणींसारखं आहेत. नेहमी त्या घरात लहान जरी असल्या तरी सगळ्यांना मोठ्या बहिणीप्रमाणे प्रेम करत असतात आणि खरंच आमच्यासाठी खूप खूप आनंद असतो जेव्हाही त्या येतात.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.